नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ञ, कोल्हापूर. IVFमध्ये दोन भागांमध्ये उपचार पद्धती केली जाते ह्या विषयावर आपण बोललेलो आहोत. तर त्यातला पार्ट 1 हा कसा केला जातो आणि ह्याच्यासाठी सुटसुटीतपणा उपचारांमध्ये विशेषतः परगावच्या पेशंटकरता कसा आणला जातो ह्याच्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर परगावचे जे पेशंट असतात कोल्हापूरपासून खूप लांबच्या अंतरावर, पुणे, मुंबई, जळगाव, धुळे, गोवा अशा ठिकाणठिकाणून पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये येतात. तर त्यांना ही उपचार पद्धती सुटसुटीत करावी, त्यांचा वेळ कमीत कमी कोल्हापूरमध्ये जावा ह्या दृष्टीने आम्ही हे उपचाराचं प्लॅनिंग केलेलं असतं. तर ह्याच्यामध्ये काय करतात की ही जी पहिल्या भागाची जी ट्रीटमेंट आहे ही टोटल असते फक्त 10 ते 12 दिवसांची. मग त्यात आम्ही काय करतो की पेशंटला, त्या जोडप्याला पिरियडच्या MCच्या पहिल्या 2 ते 3 दिवसात बोलवलं जातं. पहिल्या 2 ते 3 दिवसात आल्यानंतर त्यांच्या प्राथमिक ब्लडच्या वगैरे टेस्ट केल्या जातात आणि त्याच व्हिजिटला एकच दिवसाची ती व्हिजिट असते, त्याला राहायला लागत नाही कोल्हापूरमध्ये. एक दिवसाकरता ते ठरलेली वेळ घेऊन येतात, त्यांचा वेळ पण फुकट जात नाही. आलेल्या दिवशी त्या दिवसात त्यांची कामं होऊन ते पुन्हा परत त्यांच्या गावाला जाऊ शकतात. त्या दिवशी एकतर रक्तलघवीच्या तपासण्या होतात, मिस्टरांचं जे सिमेन सॅम्पल असतं, स्पर्म सॅम्पल असतं, ते घेऊन आम्ही फ्रीज करून ठेवून देतो. म्हणजे त्यांना वरचेवर वरचेवर यायला अजिबात त्याची गरज लागत नाही, त्यांच्या जॉबमधनं त्यांना रजा काढायची आवश्यकता नाही. मग त्या पेशंटला ठराविक पद्धतीची जी इंजेक्शन्स असतात बीजं डेव्हलप होण्याकरता ते आम्ही लिहून देतो आणि त्याचं पूर्ण ट्रेनिंग देतो, ती कशी घ्यायची ते, त्याचे व्हिडिओही पेशंटबरोबर देतो, म्हणजे त्यात काही चुका होत नाहीत. आणि जेव्हा ते पेशंट त्यांच्या गावाला जाऊन ती इंजेक्शन घेतील त्यांच्याशीही आमचं कम्युनिकेशन सतत चालू असतं. म्हणजे उपचारांचा डोस, औषधांचा डोस आणि घेण्याची पद्धत ह्याच्यावर आमचा पूर्णपणानं वॉच असतो. मग ही पहिली व्हिजिट एकच दिवसाची झाली की ते जोडपं पुन्हा त्यांच्या त्यांच्या गावाला जाऊन पूर्ण त्यांच्या त्यांच्या सर्व्हिसला कामाला लागतं. मग ती जी इंजेक्शन्स असतात ती इंजेक्शन्स त्यांनी पुढचे 6 दिवस ते 7 दिवस त्यांच्या त्यांच्या गावातच घ्यायचे असतात, त्यासाठी त्यांना इथं कोल्हापूरला यायची गरज नाही. मग त्यांना 8व्या दिवशी पेशंटला म्हणजे पत्नीला फक्त कोल्हापूरमध्ये यावं लागतं आणि मग फक्त 3 दिवसांकरता 8, 9, 10 या 3 दिवसांकरता सोनोग्राफीसाठी यावं लागतं. त्या सोनोग्राफीत एकदा आपल्याला बीजं चांगली परिपक्व झाली तसं सोनोग्राफीवर दिसलं की त्याला एक ट्रिगर नावाचं एक इंजेक्शन देतात आणि 36 तासांनी पिकअप म्हणतात त्याला. त्या पिकअपच्या दिवशी आपण एग्ज बाहेर काढून घेतो. त्या दिवशी न खाता पिता पेशंट आल्यानंतर शॉर्ट ॲनेस्थेशिया देऊन ती प्रोसिजर झाली की लगेच 4 तासात पेशंटला जाग येते आणि 5 तासात पेशंट परत जाऊ शकते. म्हणजे थोडक्यात पहिला भाग जो झाला तो आपला उपचारांचा भाग हा फक्त 10 ते 12 दिवसांचा त्यात पण एकच व्हिजिट पहिली झाली पती पत्नींची, दुसरी व्हिजिट झाली पत्नीची, ती 4 दिवसाकरता कोल्हापुरात वास्तव्य, सोनोग्राफी आणि पिकअप करणं. आणि त्याच्यानंतर त्यावेळेला मिस्टरांना शक्य झालं तर ते येतील, नाही झालं तरी त्यांचं सॅम्पल आपण फ्रीज केलेलं असतं. आणि मग त्याच्यानंतर त्यातून किती गर्भ बनले, काय बनले ह्याच्यावर चर्चा आपण एक पुढचा पिरियड झाल्यावर सुद्धा करू शकतो. काही प्रसंगी आम्ही त्यांना कळवूसुद्धा शकतो, काही प्रसंगी ते आम्हाला भेटायलासुद्धा येतात. अशा प्रकारे हा पार्ट 1 भाग झाला. आणि ह्या पार्ट 1मध्ये मी म्हटलं तसं कोल्हापूरमध्ये पेशंटला कितीही लांबचा असला तरी खूप कालावधीकरता राहायला लागत नाही. आणि ह्याच्यातून कोणत्याही प्रकारचं कॉम्प्लिकेशन, पूर्वीच्या काळात जे हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम, पोटात पाणी होणं, छातीत पाणी होणं अशी जी कॉम्प्लिकेशन व्हायची ती आता नवीन आधुनिक इंजेक्शन्स, औषधं असल्यामुळे, मॉनिटरिंग चांगलं असल्यामुळे त्यामुळे अशा प्रकारची कॉम्प्लिकेशन्स किंवा गुंतागुंती काही होत नाहीत. आणि पिकअप झाल्यानंतर त्याला पूर्ण विश्रांती लागते वगैरे असं बिलकुल असत नाही. त्या दिवशी पेशंट संध्याकाळी आपापल्या गावाला जाऊन दुसऱ्या दिवसापासून पूर्ण त्यांच्या रेग्युलर रुटीन ॲक्टिव्हिटीज चालू करू शकतात. तर हा झाला आपला पहिला भाग. आता दुसऱ्या भागात हे तयार केलेले जे गर्भ आहेत ब्लास्टोसिसचे, हे कसे ट्रान्सफर करायचे त्याच्याविषयी आपण पुढच्या भागामध्ये बोलू.